नमस्कार. बरेच पेशंट लोक काही झालेलं नसतं, पण माझं bloodpressure बघायचं आहे ह्या कारणाकरता येतात. बऱ्याच जणांना bloodpressure बद्दल उत्सुकता असते, तर त्या सर्वांसाठी आणि जनरल सगळ्यांसाठीच bloodpressure हा एक कॉमन विषय आहे. तर हे bloodpressure कसं मोजतात, त्याचं महत्त्व काय, वरचा bloodpressure म्हणजे काय, खालचा bloodpressure म्हणजे काय, ह्या संबंधातली मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. मी आहे डॉक्टर drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता ज्या वेळेला आपण bloodpressure हा एक शब्द उच्चारतो त्यावेळेला रक्तदाब, मग रक्ताचा दाब जाणवतो कसा काय? तर आपलं जे हृदय आहे, हे हृदय चार कप्प्यांचं बनलेलं आहे. वरचे जे दोन कप्पे आहेत त्याला ॲट्रियम असं म्हणतात आणि खालचे जे दोन कप्पे आहेत त्याला व्हेंट्रिकल्स असं म्हणतात. सुरुवातीला ॲट्रियमपासनं वेव सुरुवात होती कॉन्ट्रॅक्शनची आणि ती व्हेंट्रिकलपर्यंत जाती आणि व्हेंट्रिकलचं पण कॉन्ट्रॅक्शन होतं म्हणजे आकुंचन होतं आणि त्याच्यानंतर परत हार्ट रिलॅक्स होतं. आता ज्या वेळेला ते हार्ट आकुंचन होतं त्यावेळेला त्या हार्टमधील रक्त हे रक्तवाहिन्यांमध्ये जायला लागत असतं, रक्तवाहिन्यांमध्ये त्याचा प्रवास होत असतो. तसंच ज्या अशुद्ध रक्तवाहिन्या आहेत त्या अशुद्ध रक्तवाहिन्यांमधनं ज्या वेळेला ते हार्ट पंप होऊन रिकामं होतं त्यावेळेला ते पूर्वस्थितीत ज्या वेळेला येतं त्यावेळेला अशुद्ध रक्त परत त्या हार्टमध्ये प्रवेश करतं. ही प्रक्रिया अव्याहत चालू आहे आणि ही प्रक्रिया जी चालू असते त्यामध्ये तुमच्या ज्या वॉल्स आहेत, व्हेसल वॉल्स आहेत, हे हार्टला अनेक वाहिन्या जोडलेल्या आहेत. तर त्या ज्या वाहिन्या आहेत म्हणजे अशुद्ध रक्तवाहिनी आणि शुद्ध रक्तवाहिनी, तर अशुद्ध रक्तवाहिनी आणि शुद्ध रक्तवाहिनीमध्ये एक प्रकारचं प्रेशर असतं, त्याला bloodpressure असं म्हणतात. त्या रक्तवाहिन्यांचं प्रेशर हे मोजलं जातं. बऱ्याच जणांचा भ्रम असा होतो की माझ्या हार्टचं प्रेशर मोजलं जाते. हार्टचं प्रेशर मोजलं जात नाही, तर रक्तवाहिन्यांवर पडणारं प्रेशर, त्याला आपण bloodpressure असं म्हणतो. आता हे कसं मोजतात, तर ते मोजण्याची एक पद्धत आहे. सगळ्यात चांगली पद्धत आहे की तुम्ही पाऱ्याचं मशीन त्याच्याकरता वापरायचं. तुम्ही ज्या वेळेला कफ गुंडाळता, म्हणजे एक भोवताली एक मोकळी पिशवी असती ज्याच्यामध्ये हवा घुसते, ती आपण गुंडाळतो. ती गुंडाळल्यानंतर तुम्ही कानाला स्टेथोस्कोप लावून तिथं जो चेस्ट पीस असतो तो चेस्ट पीस त्या हातावर धरला जातो आणि त्यातनं तुम्हाला ध्वनी ऐकू येतात. तर कुठले ध्वनी ऐकू येतात? तर ज्या वेळेला तुम्ही पारा चढवायला लागता ब्लड प्रेशरमधला, त्यावेळेला त्या वाहिनींवरचा दाब वाढायला लागतो. दंडामधल्या ज्या वाहिनी असतात त्यातला दाब हा वाढायला लागतो आणि तो वाढल्यानंतर तो काही सर्टन लेवलला इतका वाढतो की तुम्हाला त्यातला ह्याचा ध्वनी जो असतो वाहिनीचा, जो कानाला ऐकू येत असतो, तो बंद होतो. ज्या वेळेला तो बंद होतो त्यावेळेला ते प्रेशर आपण रिलीज करत असतो आणि ते रिलीज करताना ज्या वेळेला पहिला आवाज तुम्हाला येईल त्याला म्हणायचं सिस्टॉलिक bloodpressure. आणि ते रिलीज होत असताना ज्या वेळेला तो आवाज बंद होईल त्यावेळेची नोंद घ्यायची, ते म्हणजे डायस्टॉलिक bloodpressure. म्हणजे सिस्टॉलिक bloodpressure म्हणजे वरचं bloodpressure, म्हणजे ज्या वेळेला हार्ट हे आकुंचन अवस्थेत असतं त्यावेळेला दिसणारं bloodpressure म्हणजे सिस्टॉलिक bloodpressure. आणि ज्या वेळेला हार्ट रिलॅक्स पोझिशनमध्ये असतं, ज्या वेळेला हार्ट पूर्वस्थितीत येत असतं त्यावेळेचं जे प्रेशर ते म्हणजे डायस्टॉलिक प्रेशर. असे वरचं bloodpressure म्हणजे सिस्टॉलिक आणि खालचं bloodpressure म्हणजे डायस्टॉलिक. आता यात महत्वाचं कुठलं आहे? बऱ्याच जण पूर्वीपासून म्हणायचे की डायस्टॉलिक bloodpressure महत्वाचं आहे, म्हणजे खालचं bloodpressure रिलॅक्स पोझिशनमध्ये हार्ट असताना जे bloodpressure आहे ते महत्वाचं आहे. पण त्याहून सुद्धा जे वरचं bloodpressure आहे ते हल्लीच्या काळात जास्त महत्वाचं ठरतं. आता असं का ठरतं? त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला ते प्रेशरनं रक्त तुमच्या शरीरातल्या सगळ्या भागांना पुरवठा होत असतो, ते कुठल्या प्रेशरनं पुरवठा होतोय, म्हणजे मोठ्या रक्तवाहिन्या, लहान रक्तवाहिन्या आणि केशवाहिन्या, असं जे जाळं असतं वाहिन्यांचं, त्या केशवाहिन्यांपर्यंत पोचस्तपर्यंत काय प्रेशर राहतं ह्याला जास्त महत्व आहे. आता उदाहरणार्थ तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा होतोय, ज्या वेळेला तुम्हाला मेंदूचा रक्तपुरवठा हा केव्हा होईल, ज्या वेळेला तुमचं वरचं bloodpressure जे आहे ते साधारणपणे 110च्या पुढं किंवा 120 हे आयडियल ज्या वेळेला असेल त्यावेळेला तुमच्या मेंदूचा रक्तपुरवठा अतिशय चांगला होतो. पण जर का तेच प्रेशर तुमचं 90च्या खाली आलं, 80 आलं, समजा किंवा 70 आलं किंवा 80च्याही खाली आलं, समजा 80च्याही खाली आलं तर वरचं bloodpressure तर काय होणार आहे, तुमच्या मेंदूला होणारा रक्तपुरवठा हा कमी होणार आहे. हे वरचं bloodpressure म्हणतोय म्हणजे सिस्टॉलिक bloodpressure म्हणतोय. पण व्हेअरएज डायस्टॉलिक प्रेशर हे त्याच्यापेक्षाही कमी असतं. मग त्या पेशंटला चक्कर आल्यासारखी भावना निर्माण होईल. पण हेच प्रेशर जर वाढलं तर काय होणार आहे, मेंदूमध्ये ज्या केशवाहिन्या, बारक्या रक्तवाहिन्या आहेत ह्यांना इजा होण्याचा संभव असतो. त्यामुळं महत्वाचं प्रेशर कुठलं आहे तर सिस्टॉलिक प्रेशर हे तुमचं कंट्रोलमध्ये पाहिजे. म्हणजे ते किमान तुमचं वय जेवढं आहे अधिक 100 अशा पद्धतीचं प्रेशर जर का असेल तर त्याच्यापेक्षा सुद्धा एक 10-20 ते प्रेशर तुमचं कमी पाहिजे. म्हणजे संभाव्य धोके हे तुमचे सगळे नष्ट होत असतात. जसजसं तुमचं वय वाढत जाईल तस तसं सिस्टॉलिक bloodpressure थोडंसं वाढत जातं आणि <clears throat> हे स्वाभाविक आहे. म्हणजे ज्या वेळेला मनुष्य तरुण असतो त्यावेळेला त्यातली इलॅस्टिसिटी जी आहे, जी लवचिकता असते रक्तवाहिन्यांमधली, ही लवचिकता व्यवस्थित असते. पण ज्या वेळेला त्याची इलॅस्टिसिटी हार्डन व्हायला लागते, जसजसं वय वाढेल तस तसं ते इलॅस्टिसिटी कमी व्हायला लागते आणि त्या रक्तवाहिन्या ह्या कठीण व्हायला लागतात. आणि ह्या जर कठीण झाल्या तर काय होणार आहे, आतलं प्रेशर वाढणार आहे. त्यामुळं जसजसं वय वाढेल तसं तसं प्रेशर वाढतं. पण ते किती पाहिजे, तुमचं जेवढं वय आहे, समजा एखाद्याचं वय 70 वय आहे तर त्याला मॅक्झिमम bloodpressure 170, त्याच्या आतमध्ये 10 ते 20 म्हणजे 160 150 ह्या रेंजमध्ये जर त्याचं असेल, 155 वगैरे असं असेल तर त्याला ते सुटेबल आहे, नो डाऊट. पण जर का समजा एखाद्या तरुण व्यक्तीमध्ये 20-25चा तरुण आहे आणि त्याचं bloodpressure 150 155 जर असेल तर काहीतरी चुकतंय. त्यामुळं जे ज्येष्ठ आहेत, जे वयानं ज्येष्ठ आहेत, 50च्या पुढची लोक आहेत, अशा लोकांचं bloodpressure हे थोडंसं जास्त चालू शकतं. पण जी वयानं तरुण मंडळी आहे त्यांच्या बाबतीमध्ये हे bloodpressure कंट्रोलमध्ये असणं अतिशय आवश्यक आहे. ही सर्वसाधारण ब्लड प्रेशरची माहिती आहे, ही मला वाटतंय ही पुरेशी आहे तुम्हाला. आणि ह्याच्यातनं तुम्हाला बोध झाला असेल की वरचं bloodpressure हे महत्वाचं bloodpressure आहे, खालचं bloodpressure हे कमी असतं आणि ते सुद्धा महत्वाचं आहे. केव्हा, ज्या वेळेला ते प्रेशर तुमचं खालचं 100च्या वर ज्या वेळेला जायला लागेल त्यावेळेला ते धोकादायक आहे. त्यामुळं 100च्या आतमध्ये कायम ते प्रेशर पाहिजे तुमचं. पण हे तरुण माणसांना नव्हे, हे वय वर्ष ज्यांची 50 गेलेली आहेत त्यांच्यासाठी. आणि तरुण माणसांचं जे आहे ते 80 पर्यंतच पाहिजे, 80च्या आत असलं तरी चालेल. म्हणजे हे तरुणांसाठी आहे. म्हणजे हा डिफरन्स का होतो? हा एजमुळे डिफरन्स होत असतो. त्यामुळं वृद्ध माणसांमध्ये जर का bloodpressure आढळलं आणि त्यांना कुठलाही क्लिनिकल त्रास होत नाही तर त्यांना थोडं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन सांगून ते bloodpressure नॉर्मलमध्ये आणता येतं. काही मानसिक सुद्धा कारणं ह्याच्यामध्ये आहेत, ती सुद्धा ह्याच्यामध्ये कारणीभूत ठरतात bloodpressure वाढण्याच्या दृष्टीनं. तसंच काही आहारातली कारणं आहेत, काही विहारातली कारणं आहेत, ती जर तुम्ही करेक्ट करू शकला तर त्या पद्धतीनं सुद्धा तुमचं bloodpressure हे कंट्रोल होऊ शकतं. जर काही माझी माहिती तुम्हाला bloodpressureच्या संदर्भातली आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा. आणि माझा SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.